हॅलो फ्रेंड्स, Suhani's Kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत डिंकाचे लाडू, पण दोन वेगळे आणि हटके असे सिक्रेट पदार्थ वापरून, ज्यामुळे लाडवांची पौष्टिकता खूप जास्त प्रमाणात वाढणार आहे. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. हा आहे 100 ग्रॅम खाण्याचा डिंक आणि या 100 ग्रॅम डिंकासाठी बाकी काय काय साहित्य घेतलंय ते पाहूया. हे पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. काजू, बदाम, अक्रोड आणि खारीक पावडर प्रत्येकी 100 ग्रॅम आहे. 2 टेबलस्पून खसखस, 50 ग्रॅम अळीव आणि 50 ग्रॅम काळे तीळ आहेत. तुम्ही काळ्या तिळांऐवजी पांढरे तीळ घेतले तरीही चालेल, पण काळे तीळ खूप जास्त न्यूट्रिशियस असतात म्हणून मी काळ्या तिळांचा वापर केलेला आहे. आणि हे आहेत आपले दोन हटके अतिशय पौष्टिक आणि सिक्रेट पदार्थ. त्यापैकी पहिला आहे गोडंबी. गोडंबी 50 ग्रॅम घेतलेली आहेत आणि दुसरं आहे बाजरीचं पीठ. आपल्या घरातल्या रोजच्या वापरातल्या वाटीने 3 वाट्या बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. वजनाने 300 ग्रॅम आहे. बाजरीचं पीठ हे ताजं दळलेलं असावं म्हणजे लाडू लवकर खराब होणार नाहीत. रादर इथं दिलेलं सगळं साहित्य साठवणीतलं न काढता ताजंच वापरा, म्हणजे लाडू खूप जास्त दिवस टिकतील. 400 ग्रॅम गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. हा असा छान मऊसर गूळ आहे. आपण पाक न करता डायरेक्ट गुळाचा वापर करणार आहोत, त्यामुळे गूळ हा असा मऊसर असला की लाडवाला बाइंडिंग खूप छान येतं. 150 ते 200 ग्रॅम साजूक तूप लागणार आहे. गाईचं तूप घेतल्यास अतिशय उत्तम. आणि जर तुम्ही वीगन असाल किंवा कोणत्याही कारणास्तव तूप खात नसाल तर त्याऐवजी शेंगदाणा तेल किंवा करडई तेलाचा वापर करा. लाडू करण्यासाठी इथं मंद आचेवर मी लोखंडी कढई तापायला ठेवलेली आहे आणि आधी सगळे सुके पदार्थ त्यात भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस जास्त भाजली गेली तर ती कडसर होते. 2 ते 3 मिनिटात खसखस भाजून झालेली आहे. आता ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यानंतर अळीव 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. अळीवाचे सुद्धा दोन वेगवेगळ्या पद्धतीचे लाडू आपण करणार आहोत, ज्याचा व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनेलवर अपलोड करणार आहे. अळीव सुद्धा छान भाजून झालेले आहेत, ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यानंतर काळे तीळ 5 ते 7 मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. भाजत आले की ते छान फुलायला लागतात आणि चटचट चटकतात. भाजलेले काळे तीळ प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. खोबऱ्याचा किस मात्र 12 ते 15 मिनिटं भाजावा लागणार आहे. सुकं खोबरं कमी भाजलं गेलं तर लाडू लवकर खवट होतात. खोबरं भाजताना ते कढईमध्ये पटापट सरकत नाही, त्यामुळे मी इथं 2 कालथ्यांचा वापर केलेला आहे. खोबरं लालसर व्हायला लागलं की त्याचा घरभर मंद खमंग दरवळ पसरतो. हे असं एवढं छान लालबुंद भाजून झालं की खोबरं ताटात काढून घ्यायचं आहे. यानंतर बाजरीचं पीठ 20 ते 25 मिनिटं खमंग दरवळ सुटेपर्यंत तूप न घालता कोरडंच भाजून घ्यायचं आहे. इतर सगळ्या मिलेट्सच्या तुलनेत बाजरी खूप जास्त पौष्टिक आहे आणि थंडीत तर अगदी आवर्जून खावी. हळूहळू यावर सुद्धा छान लाली चढायला लागेल. खमंग लालसर भाजलेलं पीठ ताटात काढून घेऊया. आता सुरुवात करूया तुपात भाजायच्या पदार्थांना. 1-1 टीस्पून तूप घालून बदाम, काजू आणि अक्रोड प्रत्येकी 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. अनेक जण भरपूर तूप घालून त्यात लिटरली हे ड्रायफ्रुट्स तळून घेतात, पण त्याची खरंच आवश्यकता नसते, कारण या ड्रायफ्रुट्समध्ये उत्तम प्रतीचं आंगचं स्वतःचं तेल सुद्धा असतं. 1 टीस्पून तुपात गोडंबी सुद्धा 3 मिनिटं भाजून घ्यायची आहे. आता इथे थोडं लक्ष देऊन ऐका. गोडंबी म्हणजे काजू बदामासारखाच सुक्या मेव्याचा एक पदार्थ आहे, जो काळ्या बिब्ब्याच्या आतून मिळतो. सुकलेला काळा बिब्बा फोडला की त्याच्या आत गोडांबी असते. गोडांबी अतिशय शक्तिवर्धक आणि बुद्धिवर्धक आहे. गोडांबी खाल्ल्यामुळे थकवा आणि अशक्तपणा दूर होतो. केसांच्या आणि स्किनच्या अनेक तक्रारींवर रामबाण उपाय आहे आणि उत्तम प्रतीच्या शुक्राणू वाढीसाठी आयुर्वेदाचार्य गोडांबी खाण्याचा सल्ला देतात. गोडांबी कुठल्याही सुपरमार्केटमध्ये, ड्रायफ्रुट्सच्या दुकानात किंवा काही वेळा वाण्याच्या दुकानातही सहज मिळते आणि याची किंमत साधारणपणे 100 ते 120 रुपये 100 ग्रॅम आहे. 1 टीस्पून तुपात खारीक पावडर सुद्धा 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायची आहे. खारीक पावडर तुपात परतून घेतली की त्याचा गोडवा जास्त एन्हान्स होतो. आणि आता सगळ्यात शेवटी थोडं थोडं तूप घालून सगळा डिंक तळून घ्यायचा आहे. इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, भरपूर तूप घालून सगळा डिंक एकाच वेळेस तुपात तळून घेण्याऐवजी एक एक दोन दोन चमचे तुपात 1-2 चमचे डिंक हळूहळू पेशंटली तळलात तर डिंक सुद्धा आतपर्यंत छान तळला जाईल आणि एकंदर तूप सुद्धा कमी लागेल. अशा पद्धतीने 100 ग्रॅम डिंक तळायला मला बरोबर अर्धा तास लागला. तुम्ही बघू शकता डिंक किती छान टमटमीत फुगलेला आहे आणि हे पहा, अगदी आतपर्यंत चांगला तळला गेलेला आहे. सगळं भाजलेलं तळलेलं साहित्य रूम टेम्परेचरला थंड करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात काजू, बदाम, अक्रोड आणि गोडंबी घालून पल्स मोडवर फिरवत फिरवत त्याची पावडर करून घ्यायची आहे. मिक्सर एकदम भरकम कंटिन्युअस फिरवला तर ड्रायफ्रुट्स मधून ऑइल रिलीज होईल आणि ड्रायफ्रुट्सची पावडरी ऐवजी पेस्ट तयार होईल. परातीत भाजलेलं बाजरीचं पीठ आणि खारकेची पावडर आहे, त्यातच ही ड्रायफ्रुट्सची पावडर पण घालायची आहे. आता मिक्सरच्या भांड्यात काळे तीळ, अळीव आणि खसखस घालून त्याची पावडर करून घ्यायची आहे. पण त्याआधी 1 चमचा काळे तीळ आणि 1 चमचा अळीव आपण वगळलेले आहेत, जे आपण नंतर लाडूच्या पिठात अख्खे वापरणार आहोत. तीळ, अळीव आणि खसखशीची पावडर वाटून तयार आहे. आता यातच तळलेला डिंक घालून सगळ्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्हाला मिक्सरमधून डिंक बारीक करून घ्यायचा नसेल तर तो हाताने नुसता चुरून वापरलात तरीही चालेल. डिंक तुपात तळलेला असल्यामुळे त्याची पावडर करताना तूप रिलीज होतं आणि अशा पद्धतीने त्याची पेस्ट तयार होते. आता ही पेस्ट सुद्धा परातीत काढून घ्यायची आहे.
यानंतर खोबऱ्याची मिक्सरमध्ये पूड करून घ्यायची आहे. खोबरं सुद्धा मिक्सरमध्ये पूड न करता तुम्ही नुसतं हाताने चुरून वापरलं तरीही चालेल, पण मला पर्सनली सगळं साहित्य मिक्सरमधून काढून तयार होणारे मौसूद मेल्ट इन माउथ लाडू खूप जास्त आवडतात. आपल्या घरातली लहान मुलं आणि आजी आजोबा सुद्धा अगदी सहजपणे हे लाडू चावून खाऊ शकतात. आपलं सगळं साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून झालेलं आहे. आता त्यात बारीक चिरलेला गूळ घालून हाताने सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. अधेमध्ये हाताला गुळाचे जे खडे लागतील ते मऊ करून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. हाताने सगळं साहित्य एकजीव केल्यानंतरही तुम्ही बघू शकता माझे हात तुपट झालेले नाहीत. आता यात 1 टीस्पून वेलची पावडर आणि 1 टीस्पून जायफळाचा किस घालायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर यात 1 टीस्पून सुंठ पावडर सुद्धा घाला.
सगळं मिक्स करायचं आहे आणि पुन्हा एकदा संपूर्ण पिठाला एकसंधपणा येण्यासाठी हे पीठ बॅच बॅचने मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचं आहे.
असं केल्यामुळे गुळाचे जर काही खडे राहिले असतील तर ते पिठात एकसारखे मिक्स होतील. शिवाय लाडूच्या पिठातून थोडं थोडं तूप रिलीज होईल आणि आपल्याला लाडू बांधायला सोपे जातील. मिक्सरमधून काढलेलं लाडूचं पीठ परातीत काढून घेऊया आणि अशा पद्धतीने उरलेलं सगळं पीठ मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेऊया.
मिश्रण खूप जास्त असल्यामुळे मी एकूण 5 बॅचमध्ये मिक्सरमधून पीठ फिरवून घेतलेलं आहे. आता यात आपण आधी वगळून ठेवलेले काळे तीळ आणि अळीव घालायचे आहेत आणि हाताने सगळं मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे.
मिश्रण छान एकसंध झालेलं आहे आणि त्याला तूप सुद्धा खूप छान सुटलेलं आहे, त्यामुळे लाडू वळताना हात तुपाने ग्रीस करून घ्यायची आवश्यकता अजिबात नाही. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं मिश्रण हातावर घेऊन त्याचे घोळवून घोळवून लाडू तयार करायचे आहेत आणि आपला तुकतुकीत गोल गरगरीत डिंक ड्रायफ्रूट आणि बाजरीच्या पिठाचा लाडू तयार आहे. तयार लाडू एका ताटात काढून घेऊन उरलेले सगळे लाडू वळून घेऊया. दररोज सकाळी एक लाडू खाऊन एक भांडभर दूध प्यायलं की दुसरा तिसरा कुठलाही नाश्ता करण्याची अजिबात आवश्यकता नाही. याला एनरिचिंग नाश्ता असं म्हणतात. पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते, एवढे लाडू वळूनही माझे हात अजिबात तुपट झालेले नाहीत. दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात मध्यम आकाराचे एकूण 43 ते 45 लाडू होतात आणि रूम टेम्परेचरला ते 2 महिने अतिशय उत्तम टिकतात. हे पहा, आपण एक लाडू मधून तोडलेला आहे आणि याचं मऊ लुसलुशीत टेक्स्चर तुम्ही बघू शकता. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.